लग्नानंतर झालेलं. हा, लग्नानंतर.
लग्न झाल्यावरच बोलते ना मी.
हा, मला वाटलं लग्नाच्या आधी म्हणजे.
लग्न झालं
अगं काय झालं, आम्ही आहे ना आमच्या सोसायटीमध्ये खूप जणांना शोधलं की कोणी स्वयंपाक बनवायला भेटेल का, भेटेल का, भेटेल का, बट इंटरकास्ट भाज्यांचं इंटरकास्ट.
हे बोलले असं कोणी खातं का?
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. सो बाळाचा आपल्याला नामकरणचा प्रोग्राम ठेवायचा आहे, त्यासाठी आम्ही तीन थीम सुचवल्या आहे, जेणेकरून जे पण पाहुणे घरी येतील ते सर्व त्या एकाच थीममध्ये असतील, जी थीम आपण सिलेक्ट करणार आहे नामकरणसाठी. लवकरच तुम्हाला डेट पण मी अनाऊन्स करेल की कधी आपल्याला ठेवायचा आहे कार्यक्रम. त्याची तयारी आतापासून चालू झाली आहे, एवढं समजून घ्या. पण त्या अगोदर मी भाजीसाठी काहीतरी घेऊन येतो. आज आहे संडे म्हणून काहीतरी स्पेशल घेऊया. त्यासाठी जाता जाता मला फिश दिसली, ही आहे चिता फिश आणि बघा शंभर रुपयात किती भेटली मला. चला आता जाऊ घरी. नेहमीप्रमाणे आज आम्ही चिकन तर बनवतोय, पण आज डिफरंट चिकन आहे. जसं की प्रत्येक वेळेस आपण चिकनची चिकन करी बनवतो, पण ह्या वेळेस प्रिया बनवते चिकन मध्ये लोकी मिक्स करणार आहे. लोकी म्हणजे काय, तर दुधी भोपळा, दुधी भोपळा मिक्स करणार आहे आणि एक वेगळी म्हणजे मिक्सचर रेसिपी आहे ती.
दुधी.
सो बघा कधीतरी. सो खूप खोकलाय तिला, मास्क हे जरुरी. दुधी भोपळा चिकन मध्ये टाकून ती बनवणार आहे आणि खूप डिफरंट आहे आणि खूप खूप टेस्टी रेसिपी बनवते ती. मला तर खूप आवडते पर्सनली. आता काही ठिकाणी म्हणतील की दुधी कसं चिकन मध्ये टाकतात,
नाही नाही, काय झालेलं माहिती का, नवीन नवीन नाही का, म्हणजे मला ना असं सवय आहे, चिकन मध्ये बटाटा टाकते मी, कधी दुधी टाकते, कधी अजून काय टाकते तुझी,
अजून हे शिमला मिरची टाकते,
शिमला मिरची टाकते, परत म्हणजे असं सुक्या सुक्या भाज्यांमध्ये मी मिक्स करून, हा काही काही सगळं नाही तसं करते.
बरंच काय काय मिक्स करते ती.
हे बोलले असं कोणी खातं का?
इंटरकास्ट भाज्यांचं इंटरकास्ट,
हे बोलले असं कोणी खातं का? मी म्हटलं एकदा खाऊन बघ. जेव्हा मी यांना खाऊ घातलं, यांना यांना एवढं आवडलं, आता बोलतात मिक्स भाजी बनव.
आणि मला खूप आवडलं, मला खूप आवडलं, खरंच खूप आवडलं, टेस्टी आहे. आणि त्याच निमित्ताने तिच्या पोटात तिच्या पोटात व्हेज तरी जातं, नाहीतर तिला व्हेज म्हटलं ना, तुम्हाला सांगतो व्हेज म्हटलं ना ती ना अर्धी किंवा एक चपाती खाती आणि ना संध्याकाळी मग म्हणते मला भूक लागली.
तुमच्या
मग मी तिला बोलतो काय खायचंय तुला, तर ते सांगत पण नाही काय खायचंय. मग मी बोलतो भाजी पोळी खातात ते नसतं खायचं, कारण ते व्हेज असतं ना पूर्ण. तर मग तिच्यासाठी आता हे असं मिक्स भाज्या मी पण खायला लागलो. पण तुम्हाला एक सांगू, खरंच खूप टेस्टी बनवते ती, म्हणजे दुसरं कोणाला जमतं की नाही माहित नाही, बट हिच्या हाताला जाम टेस्ट, एक नंबर. त्यासोबत हा त्यासोबत आम्ही फ्रायला बनवणार आहे.
मी करते तसं फ्राय पण बनवू, म्हणजे चिकन पण आणि मच्छी पण.
ओय तू हे कोणासाठी आणलं? मी ब्लॉग मध्ये सांगितलं मी मच्छी आणली.
मग उद्या बनवेल ना, धुवून ठेवते ती मच्छी.
अगं दोन तीन तरी बनव, मला खावंसे वाटतायत.
पिल्लूकडे लक्ष आहे का?
हो आहे ना, आहे ना, मग खेळतोय तो.
खेळतोय तो.
त्याला असं कार्टून काय समजतं काय माहिती, कार्टून बघत बसलाय. हे इथे खेळतोय खाली, कार्टून बघत बसलो आणि खूप पाहून हसतो त्या कार्टूनला.
हा, माकडं दिसले की हसतो.
हा सो आता बघा
पण मी एकच बनवणार, दोन दोन नाही बनवणार बस.
एक तर मला सर्दी झाली
सर्दीचा आणि दोन बनवण्याचा काय संबंध आहे?
नाही तर मला ताकद नाही राहिली अंगात, तो लय हे विकनेस झाला आलाय मला, खूप विकनेस आलाय
अच्छा काम. तिला प्रियाला आहे ना चपात्या जमत नाही म्हणून आहे ना हे मशीन मी घेतलंय बरं का.
सिरियसली. इतकं काम इझी झालं आणि आता बनवण्याचा कंटाळा बिलकुल येत नाही. सगळ्यात जास्त कंटाळा मला फक्त पीठ मळण्याचा होता आणि ते माझं आता प्रॉब्लेम खूप मोठा सॉल्व्ह झालाय. फक्त पीठ काय करताय तर मी दळून आणलं ना सगळं गाळून ठेवते. म्हणजे काय करायचं, दोन वाटी आम्हाला लागतं ना पीठ, दोन वाटी त्याच्यात टाकते, मीठ टाकते, थोडंसं तेल टाकते आणि पाणी ऍड करते. दोन मिनिटात मोजून दोन मिनिटामध्ये मस्त पिठाचा गोळा तयार होतो, तो पण एकदम सॉफ्ट, एकदम सॉफ्ट.
पण पण मी दाखवणार नाहीये हे, कारण आहे ना बरेच जणांना आवडत नाही ते प्रमोशन आहे म्हणून, तर मग मी दाखवत नाही. जर तुम्ही कमेंट केली तर मग पुढच्या व्हिडिओला मी घेऊन येईल
पण मला खूप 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 म्हणजे खूप आवडलं आणि मी फुल सॅटिस्फाईड आहे त्या. म्हणजे मी आता यांना ना रोज भाऊ भात खाऊ घालत होते ना, आता चपाती खाऊ घालत होते.
प्रोडक्ट पासून. <laughs> नाही खरंच खूप मस्त आणि इतक्या सॉफ्ट चपात्या होत्या ना, काय सांगू तुम्हाला.
खूप हे बघा ना, सकाळची चपाती पण किती सॉफ्ट आहे अजून. हे बघा, हे बघा सकाळची चपाती पण किती सॉफ्ट आहे अजून पण
हो ना, एकदम रुमाला सारखीच. आणि मेन म्हणजे आता आहे ना मला दोनच पोळ्या नाही भेटत, जास्ती भेटतात. तू जास्ती द्यायला लागली आता मला,
जास्त पण. आणि मी स्वतः सकाळी नाश्ता पण करते, नाही तर माझा नाश्ता होत नव्हता. मी दूध चपाती खाते सकाळी सकाळी.
कारण खूप जास्ती टाइम वाचायला लागला ना तिचा, त्याच्यामुळे मग ती आता काय करते,
हा म्हणजे माझा ब्रश होईपर्यंत ते पिठाचा गोळा तयार होतो आणि मग मी चहा नाही नाही ते टाकून जाते मी, नंतर ब्रश वगैरे झाला का माझा तोपर्यंत रेडी होतं आणि ते पीठ मुरायला लागतं तोपर्यंत माझा चहा टोस्ट वगैरे खाऊन होतं आणि ते झालं का मी लगेच चपात्या लाटायला घेते.
ब्रश दोन मिनिटात करते तू, तोपर्यंत रेडी होऊन जात.
चपाती झालं ना मग टेन्शन नाही, म्हणजे भाजी कोणती पण बनवा.
मग नाश्ता आता नाश्ता पण टायमावर व्हायला लागला.
हा
म्हणजे काय झालं, आम्ही आहे ना आमच्या सोसायटीमध्ये खूप जणांना शोधलं की कोणी स्वयंपाक बनवायला भेटेल का भेटेल का भेटेल का, बट ते आम्ही त्यामध्ये अपयशी ठरलो, इथे कोणी भेटलं नाही. आणि त्यामुळे मग प्रियासाठी मी ते नवीन मशीन घेऊन आलो.
पण मला खूप इझी काम झालंय सिरियसली, कारण मला पीठ भरायचंच प्रीतू खूप कंटाळा येतो
मला ही बोलते की माझ्या नवऱ्याने लग्नानंतर पहिल्यांदा काहीतरी चांगलं काम केलंय, म्हणजे याच्या आधी काही चांगले कामच नाही केले काय मी?
खरी गोष्ट. पण हे चांगलं काम आहे जरा जास्त, माझं काम इझी होत आहे ना म्हणून.
हे जरा जास्ती काम अजून तू सांग ना काय काय आणू.
भाजी बनवायला एवढं काय वाटत नाही, पण चपाती बनवायला मला खूप कंटाळा येतो. हे जाम भारी काम झालं. आणि किती पाहुणे आले तरी पटकन, आणि किती जास्त पीठ पण मळलं जातं.
आता दहा लोक आले तरी हा तेच बोलणार होतो. नाही जाऊ दे, ते दाखवायचं नाही भाई, ते जेव्हा जर कमेंट आलं तर सांगू.
प्रमोशन जरी असलं तर ते कोणाचा तरी फायदा होणार आहे ना ते बघून.
ऑब्व्हियसली मला माहिती आहे, बट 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 ज्यांचा फायदा नाही होत ना ते बोलतात, ते कमेंट करतात की तुम्ही नुसते प्रमोशन करतात.
आणि ते तसा विषय नाहीये ते. आता आपल्याला आता ही गोष्ट मला माहित नव्हती याच्या अगोदर की हे असं असतं म्हणून.
हम्म
खरंच मला शपथ माहित नव्हतं.
नाही तर अगोदरच घ्यायला लावलं असतं ना.
हा खरंच घ्यायला लावलं असतं मी अगोदरच, बट हे माहित झालं ना आता म्हणून.
<laughs>
म्हणजे अशा नवीन नवीन गोष्टी माहित होत ना आपल्याला का व्हिडिओ थ्रूच प्रत्येक गोष्ट नवीन शिकायला मिळते.
बरोबर. हो, आणि गॅम्बलिंगचे करतोय का आपण प्रमोशन? नाही करत. गॅम्बलिंगचे प्रमोशन नाही करत आम्ही. चांगलेच ज्यांच्यानी कोणाच्या ना कोणाच्या आयुष्यात व्हॅल्यू ऍड होते ना, तेच गोष्टींचे प्रमोशन आम्ही करतो, अदरवाईज नाही.
आता बघा बॅचलर राहतात, बॅचलर राहतात रूमवरती, त्यांना पीठ मळता येत नाही, पण चपाती करता येते कोणाकोणाला, वाकडी तिकडी करतात माझ्यासारखी.
येस,
पीठ मळायचं कंटाळा येतो, मळता नाही कोणाकडून पाणी जास्त होतं हे होतं, पण याच्यामध्ये सगळा अंदाज आपल्याला समजून येतो पाण्याचा पण.
टाइम सेव्हिंग आहे ना त्यामुळे.
हा आता मी हे बघा चिकन मी बॉईलला टाकलंय, हळद मीठ टाकायचंय.
सो आता
तुमच्या बोलल्या बोलल्यामध्ये विसरून गेली मी, माझा आवाज जरा वेगळाच येत असेल कारण मला गॅस कमी आहे ना.
म्हणजे जाळून टाकशील आणि परत माझं नाव येईल बरं का. जाळू नको म्हणजे माझं नाव नाही येणार.
नाही नाही आता ही दुधी मी याच्यामध्ये दुधीमधलं हे असं मधलं काढून घेतलं थोडं, साल नाही काढणार आहे मी कारण सालमध्येच सगळं जीवनसत्व असतात, मेन असतं हो, त्याच्यामुळे.
साल सालच खूप भारी लागतं, टेस्ट येते. आणि ना दुधीचा एक फायदा काय माहिती का, मला काय आवडतं ते नॅचरली तेल सोडतं खूप, आणि ना त्याची टेस्टच वेगळी येते, म्हणजे चिकनची तरी वेगळी बनती, जी की मला प्रियाने खायला नाही सांगितली आहे तरी पण त्याने टेस्ट किती येते.
येस बरोबर आहे ना मग, मस्त.
कांद्याची पात पण आणली मी आज, भेटली मला.
उद्या बनवेल, उद्या कांद्याची पात आणि मच्छी फ्राय चपाती बस.
चालेल, पण आज दोन पीस तर फ्राय कर.
बरं दोन तुम्हाला एक करून दोन देते मग बस.
हा चालेल, thank you.
याच्यात आता मी दुधी टाकली, टोमॅटो कांदा आणि तेलात फ्राय करून घेतली, तर मीठ टाकते, पाणी वगैरे काहीच टाकलं नाही.
हा परत एकदा.
दुधी टाकली कापलेली, मस्त वॉश करून घेतलेली, आणि चिकन अजून हे बघा तसंच आहे कच्चंच. आता मीठ टाकलं, आता हळद टाकते. आता याच्यामध्ये काही चिकन मध्ये पाणी टाकायची गरज नाही, चिकनलाही खूप पाणी सुटतं आणि दुधीला पण खूप पाणी सुटतं, म्हणजे आता हे सगळं वाफेवरच आपल्याला शिजवून घ्यायचंय, पाणी बिलकुल टाकायचं नाहीये. प्रीतू तुम्हाला आठवतं का आपलं लग्न झालेलं?
काय आपलं लग्न झालेलं ते आठवतं ना मला बाई, तो दिवस मी कसं कधीच नाही विसरू शकत प्रिया.
ऐका ना, ऐका, आपलं लग्न झालेलं तेव्हा नाही का तुम्ही घरी आलेले आणि मम्मी अशी तुम्हाला भाजी, तुम्ही म्हणे हे काय केलंय,
हा लग्नानंतर झालेलं. हा लग्नानंतर.
लग्न झाल्यावरच बोलते ना मी,
हा मला वाटलं लग्नाच्या आधी म्हणते.
लग्न झालं आधी कधी आलेले?
अगं हो, लग्नाच्या आधी चिकन ते बघायला आलो तेव्हा चिकन बनवलं होतं ना, बिर्याणी चिकन.
हा हा तेव्हा ते चिकन बिर्याणी आणि मच्छी पण होती, तीन चार पकवान होते.
बिर्याणी पण होती आणि भाजी पण होती. तुझ्या मम्मीच्या हाताला पण जाम टेस्ट आहे. हो ना, नाही तेच सांगतो, टेस्ट तेव्हा पण भारी होती. हा एकदा लग्न झाल्यानंतर आलो तेव्हा हे खाल्लं होतं
तर हे हा तर हे मम्मीने शिकवलंय मला, मला काही माहित नव्हतं, पण मम्मी अशी बनवायची तर सगळ्यात पहिले माझ्या आजी बनवायची असं, आजीचं मम्मी शिकली, मम्मीचं मम्मी शिकली.
मम्मीचं. मग आता आमच्या कोकोची मम्मी शिकली.
<laughs> झालं.
हम्म.
आता हे वाफेवर शिजू द्यायचं. तोपर्यंत आपला रेग्युलर मसाला मी तुम्हाला सांगितलं, एक कांदा, मिरची, लसूण, अद्रक, कोथिंबीर सगळं घ्यायचं आणि वाटण, आणि मग तुम्हाला मी पुढे प्रोसेस दाखवतेच ती. हा, ती पाण्यात ठेवली.
फिश मस्त वॉश करायला घेतली आता. पियू मॅडम मस्त वॉश करतील, तोपर्यंत मी बाळासोबत खेळतो. क्या कर रहे हो, क्या कर रहे हो, क्या कर रहे हो? कार्टून हो गया देखकर, कार्टून देखकर हो गया, हो गया आपका काम हो गया. काय करतो तू, काय करतो? खेळायचं तुला डॅडा सोबत, डॅडा सोबत खेळायचं तुम्हाला, खेळायचं खेळायचं डॅडा सोबत.
तर बघा भाजीसाठी मी मसाला बनवलाय. बघा खोबरं भाजलंय, कांदा दोन भाजलेत, अर्ध वाटी खोबरं होतं, मिरच्या घेतल्या, तुम्हाला जेवढं तिखट पाहिजे तेवढं, अद्रक, कोथिंबीर आणि लसूण. आता ही ग्रेव्ही मी का पूर्ण मसाला एकदम भाजीत नाही टाकणार आहे. हा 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 मसाला जो मी रेडी करून फ्रीजमध्ये ठेवणार आहे. सो उद्या सकाळी सुद्धा आणि उद्या मला कामं येईल, म्हणजे भाजीला पटकन तडका द्यायला काही बनवायचं असलं तर. तर हा रेडी करून ठेवला. तर एवढं साहित्य हे मसाल्याला लागतं. आता हे मी
नाही मग आता ह्या भाजीला किती माप टाकणार आहे?
दोन चम्मच
या मसाल्यातले दोन चम्मच. तर हे किती किती घेतलंय मग?
हे वाटून झालं. आता हे अर्ध वाटी, दोन कांदे, मिरच्या तुम्हाला जेवढं तिखट पाहिजे तेवढं, आणि अद्रक लसूण, दोन कांदे लसूण.
अच्छा ठीक.
तुम्ही बनवणार आहे का एवढं विचार?
नाही अरे मग बाकीच्यांना बनवायचं वाटलं तसं तर मग त्याने माप तर.
याची रेसिपी ऑलरेडी मी दिलेली आहे मसाल्याची.
अच्छा नाही पण आता या व्हिडिओमध्ये हे नवीन सबस्क्रायबर पण असतील ना काही, त्यांना काय दाखवणार की नाही बाई?
येस येस.
सगळं काय असं अगोदरच हे करायला लावते. सर्दीने जाम झाली आहे माझी बाई, त्याच्यामुळे थोडासा आवाज बदलला आहे तिचा, जसं तुम्हालाही समजत असेल त्या व्हिडिओमध्ये. आणि माझी बाई आली आता अंगावरती, ते खेळून खेळून बोर झाला तो तिकडे, मग त्याला घेऊन आलो मी.
अले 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 अले
हिलो हिलो
अले, तुला राग आला का माझ्या?
<laughs>
तू का बरं हसत नाही सोना राजकुमार?
तुला तुला
मी याची अवस्था काय झाली ते पण तुम्हाला दाखवते. मी बिलकुल पाणी टाकलेलं नाहीये तरी सुद्धा इतकं पाणी सुटलं बघा याला. पाणी बिलकुल टाकलं नाही, सर्व पाणी सुटलं आणि हे वाफेवरच पूर्ण बॉईल होत आहे. आता चिकनही शिजलं आणि दुधी सुद्धा शिजून गेले, दुधी भोपळा. थोडा अजून आपण शिजवू, पाणी पूर्ण सोक करून घेऊ. हे बघा इकडे भात लावलाय मी आणि इथे हे बघा चिकनला किती तेल सुटलंय बघू शकताय बघा, पूर्ण तेल तेल सुटलंय. मी एकदम कमी तेल टाकलं होतं आणि पूर्ण पाणी आटून गेलंय, म्हणजे पूर्ण पाणी सोक झालंय आणि फक्त चिकन आणि हे असं शिजलं गेलंय प्रॉपर आणि किती मस्त वाटतंय बघा. आता मी याला तडका देणार आहे. तर मी तुम्हाला मसाला तर दाखवला, इथे मी मसाला मिक्सरमधून काढला, आता मी तडका देते. हा आता मसाला टाकलाय मी, ही कढई ना लगेच फटकन आवाज येतो म्हणून मी कमी गॅसवरच ठेवलाय. आता याच्यामध्ये आमचे घरगुती मसाले मी सगळे ऍड करते. हे बघा हा घरी बनवलेला मसाला ऍड करते.
थोडीशी रेड चिली पावडर, थोडासा चिकन मसाला आणि हळद. आता हे सगळं मिश्रण मी एकत्र करते. थोडा मसाला मी फ्रीजमध्ये काढून ठेवला आणि दोन चमचे अडीच चमचे म्हणजे मसाला मी याच्यात घेतला फ्रायसाठी. आणि हे आता हे चिकन मी जे बॉईल केलंय दुधी टाकून ते आता मी याच्यामध्ये ऍड करते. ऑलरेडी याला तेल खूप होतं ना, म्हणून मी तेल जरा कमीच टाकलंय. प्रीतमची फरमाईश होती की त्यांच्यासाठी दोन फिश फ्राय कर, त्याच्यामुळे दोन त्यांच्यासाठी केले आणि एक माझ्यासाठी केले. हे बघा आपली भाजी अशी रेडी झाली आता. आता मी प्रीतमला जेवण वाढते आणि ताट तुम्हाला पूर्ण दाखवते सजवल्यावर. खूप टेस्टी झाली, खूप मस्त खुशबू येते.
Two one go.
झालेलं आहे ताट रेडी. प्रीतू आता जेवण करा. ताट किती भारी सजवलं ना.
वा वा वा, डायरेक्ट हॉटेल सारखं सजवून आणलं तू एकदम.
लिंबू पण आहे, काकडी काकडी कमी फक्त, काकडी, बीट, गाजर.
हो. हम्म. चल आता मी एन्जॉय करतो.
खा आता आणि कसं झालं सांगा मला. मी मला वाढून घेते.
लयच तोंडाला पाणी सुटलंय बाई.